कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील बुरोंडी येथील समुद्रात दुसऱ्या बोटींना एलईडी लाईट पुरवणाऱ्या बोटीवर मत्स्य व्यवसाय विभागाकडून गुरुवारी रात्री कारवाई करण्यात आली आहे. या बोटीवर दोन तांडेल आणि दोन खलाशी सुद्धा आढळून आले आहेत. राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री nitesh rane यांच्या निर्देशानंतर अनधिकृत मासेमारी आणि एलईडी मासेमारीवर मत्स्य व्यवसाय विभागाकडून सातत्यानं कारवाई केली जाते. त्याचाच एक भाग म्हणून मत्स्य विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी मध्यरात्री म्हणजेच पंचवीस एप्रिल रोजी रात्री पावणे एक वाजण्याच्या सुमारास बुरोंडीसमोर अकरा पूर्णांक पाच सागरी माइल्समध्ये मत्स्य व्यवसाय विभागाचे अंमलबजावणी अधिकारी गस्त घालत होते. यावेळी राज्याच्या जलधी क्षेत्रासाठी परवाना असलेली नझीम अली जांभारकर यांची नौका साबीरद्वारे महाराष्ट्रातील जलधी क्षेत्रात बुरोंडीसमोर अनधिकृतरित्या एलईडी लाईटचा वापर करताना पकडण्यात आली आहे. या नौकेवर नौका तांडेलसह दोन खलाशी होते. महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि सुधारणा अधिनियम दोन हजार एकवीस अंतर्गत एलईडी नौकेवर कारवाई करून सदर नौका जप्त करून दाभोळ बंदरात ठेवण्यात आली आहे. त्यावर मासळी आढळून आलेली नाही. नौकेवर असणारे लाईट आणि लाईट पुरवणारी उपकरणे जप्त केली आहेत. ही कारवाई सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय रत्नागिरी सागर कुवेसकर व मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी रत्नागिरी आनंद पालव यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलबजावणी अधिकारी दीप्ती साळवी, सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी, सागरी सुरक्षा पर्यवेक्षक, सागरी सुरक्षा रक्षक आणि गस्ती नौका रामभद्रावरील कर्मचारी यांच्या सहकार्यानं करण्यात आली आहे.